नमस्कार मित्रांनो, जेवाय या बघा. जेवाय तर असं काय खास म्या बनवलं नाही, पण फोडणीचा भात केलाय, तेवढाच खायचा. कारण हे काही कारभारी ना आज शनिवारचा बाजार आटपाडीचा भजी आणलं होतं का, मिरच्या मिरच्या राहिल्या त्या या हो का, भजी बी आहेत बरं का थोडं, आणि जिलबी एवढी राहिली आहे. आता ती माझाच हिस्सा आहे बरं का, कारण लेकरांनी खाल्लंय, वाटून दिलंय सगळ्यांना का इकडं. आणि ह्यांना खावा म्हणलं तर ह्यांना त्या हॉटेलवाल्यानं तिथंच फुगवून आणलं या. गरम गरम भजी दिली तर काय जिलाबी दिली, लय फुगलोय म्हणलं. अहो भात दिल तर थोडा ती सुद्धा सरला नाही त्यांना. बस बे
मग मला भजी दे, जिलबी थोडी.
भजी देऊ काय? देऊ का? खावा गुडा तुम्ही खा. बर धरा धरा, खोकू तेवढं नका बरं का खाऊन, तेलकट खाऊन. पप्पा लय खाऊन आले ते खोकाय लागले तर या.
पाणी
आव
पाणी.
हा
टचून फुगलो.
फुगलाव की.
अगं फुगलो पर घेऊन आलो की तुम्हाला पेन.
होय होय आणलं की आम्हाला बी, म्हणूनच मी भाकरी केलं नाही त्या.
खरं तर आणणारच नव्हतो, पण ते दुकानदार म्हणलं निलेश भाऊ या गरम गरम भजी खायला.
हा होय. ही आणू बघा कशी करते तुमची.
का काय आणूया गाडी उचल, गाडी येते का आणूया? चल गाडी.
आणू ना भजी खाल्ला आणि नाचायला लागले थया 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 थया.
होय.
मला वाटलं अनुच्या कपड्यातच काय शिरलं म्हणून मी घाबरली.
काय झालं? मिरची खाल्ली काय?
मला वाटलं मुंगळा शिरला काय गेला, नाचायला लागली, पाय आपटायला लागली.
अगं ती मुंगळ्याला खाऊन टाकेल की.
हा काही डबा खेळाय आणून मोकळा दिला, पुन्हा जिलबी अशी पिळून पिळून जिलबीचाच पाक चारला म्या.
होय. अनुआ तुला बाय तिखट लागली मिरची. ए अनुआ,
मग ते पडते.
हा आता कधी काय खेळ अजून खेळतय खेळतय.
खेळतोय, खेळायला लागले नाही म्हणजे मग कसं आणतोय आम्हाला
कटाळा आला बाजारात ना त्याच्या आईला, त्याच्या जिंदगीचा बाजार आठवला आज.
का?
का करायचं, मांदाळ पाय ना पाय दुखायला लागलं.
शांत बसा, वाजवू नको आणू.
बाप्पा बाप्पा कोणी आणले तुला जिलेबी भजी?
पप्पा.
हा खाव कचकून हो,
जिलबी देऊ तुला अजून?
नको.
ढिला पडू नको.
भजी घेऊ काही?
नको.
तुला नको तर बस की तू.
ए आणू खाऊ दे बापूला.
बघा ही मिस्टरांनी आमच्या कारभारींनी उरवलेला भात.
काय करायचं बाजारात फुगलेलं
फुगलो पण दिलेलं तेवढं संपवायचं असतंय.
नाही आज सर ना कधी उरवत नाही, पण आज उरवला.
असू द्या, मॉडेल मध्ये मी बी शिरते आता नावाच्या.
खा तेवढा, काय होतंय तुला?
काय नाही होत, प्रेम वाढतंय म्हणून खायचं नव्हतं मला.
वाढते अंगाला चढता घास.
होय, माझं अंग वाढतंय आणि तुमचं कमी होतंय काय आता?
काय करायचंय, माझं वजन कमी करायचंय मला आता.
होय, काय वजन बिजन नाही कमी करायचं. अय मित्रांनो, ह्यांना सांगा व्यवस्थित, वजन कमी करायच्या नादी लागून पुन्हा आलेलं दुखणं सुद्धा सोसत नाही. महिना महिना मग दुखण्यात बसावं लागतं, अंगातली शक्ती कमी करून. माणसं ती शक्ती
अगं तकडं बघ की आणू कशी भांडतीय, तांब्या वडतीय, पाणी सांडल. तो बापूचं कसं वडतीय बघ.
आणू
तो
खाऊ त्याला.
ए आणू आणू कुकू छो छो. हा कुत्र म्हटलं कशी बघतीय ग. हा कशाला घेते बापूच? आगाऊपणा करायला लागली का? हा करते.
पाणी सांडलंय तिथं, पुसून काढा म्हणते.
काढ तू काढ पुसून. लय आगाऊपणा करा लागली या
काय करायचं आता, कळती झाली या, इतक्या दिवस कळत नव्हती ना.
आज. म्हणजे तो भाकरी केलेच नाही ते म्हणायचं.
आता एवढं सरत नाही, उरतंय आता.
हम्म
जेवले ती सगळी.
होय,
मांजर शिरलं बघा बेड मध्ये.
शरीर त्याला गारावं लागत असेल.
मित्रांनो जेव्हा या बर का, भात उरलाय अजून, भजी जिलाबी बी आहे. बाबा बाजारात मी एकटी खाते आणि तुम्हाला राहिलेला भात बोलवते खायला, तसं काय नाही. हे उष्ट माझं मी खाते बर का, भोगुल्याचा तेवढा खाया या.
भरपूर उरलाय. सकाळ खायचा गरम करून तीच
कढीपत्ता आणला होता म्या.
ती जिलेबी भजी पाक संपवून टाका ती.
हो काय अजून खाते ती पोरं, हे खाते तुम्हाला
हा ठेवू नका काय पोरांनी झालं भरपूर. आणखी तुला बास होते का? द्यायचं अजून बास का बापू तुला?
बस.
बास का? हा बास म्हणतोय बापू सुद्धा.
आणलंच राहील.
आणू तुला बास का? हाय का त्याच घेते काय आगाव पोरगी बर.
का तिथं काय ते टाकलंय
पप्पा ते अशी अशी करते नाही.
आणू ए आणू
अशी अशी नाही कुठे हलव.
नाही का? नाही नाही
पडलं पडशील मग मी ताटात.
काय आहे? हा.
आणि लय आगाव झाले.
आणि तुला बसा.
तुला बस का?
नाही.
हा?
वय नाही, वय नाही.
आज म्हणलं कढीपत्ता घेऊन आली होती, भात करावा. तिकडे गेलती तळ्याच्या पड्याला, तिकडून येताना कढीपत्ता आणला होता आमच्या चुलत सासूच्यातनं. बघा फोडणीचा भात कढीपत्ता घालून लय दिवसातनं केला, कारण कढीपत्त्याचं आम्ही झाड लावलं होतं बरं का, कविता ताईनं आम्हाला रोपटं दिलतं. पाणी मध्ये नव्हतं, पाऊस पाणी नव्हतं, वापरायला पाण्याची पंचायत, त्याला कुठनं आणायचं, त्यात जळून गेलं बघा झाड. नारळाची सुद्धा 5 लावली होती तरी एक जळलंय, 4च आहे ती. मग आमच्या इथं कढीपत्ताच नव्हता, म्हणून सहजासहज गेला वास खमंग कढीपत्त्याचा सुटलाय. फोडणीच्या भाताला कढीपत्ता, टोमॅटो, बटाटो, शेंगदाणं, उभा कांदा चिरून, लसूण, जिरं, त्याची फोडणी लय भारी बसते. आणि ती टाकलं का नाही लय खाऊ खाऊ वाटतो भात. मला बघा ती ह्याच्यातला म्हणते ते आचार्यानं केलेला लग्नातला भात फोडणीचा मला नाही खाऊ वाटत. ते कच्चा असल्यावर करते ती, आवं निमक कच्चाच ठेवते ती. मला असं मऊ शिजलेला घरचा भात आवडतो. पांढरा भात तर मऊ शिजलेला गिजगा चांगला लागतो, पण फोडणीचा भात तसाच आवडतो. पांढरा भात जर आम्ही शिळा राहिला का नाही, संध्याकाळी पांढरा भात केला आणि खाऊन नाही संपला तर सकाळपाळी तसा झाकून ठेवतो. सकाळपाळी कांदा, जिरं, मिरची, हळद टाकून गरम करून परतून खातो. अहो या फोडणीच्या भाताला ती भात लय भारी लागतो, पण लय चवीला लागतं. आणि ते पोहे टेस्ट काय ते नाश्त्याची गरज पण नाही. ते खायचं खान ते पुन्हा खात नाही ती लेकरं अशी करते ती. आता
<laughs> बापून आपटलं काय?
खाऊन झालं आता, हे संपलं का?
बास का देऊ?
असंच फेकून दिलं.
बापू द्यायचं का अजून?
जिलबी देऊ का? जिलबी थोडी थोडी दे म्हणते जिलबी. गोड खाते ती, बारकी तिखट खात नाही ती. तिला जरा खाल्लं भजी, माना बी गेली खाऊन.
अनु तू खाते का? तोंडात खाते है ना?
तोंडात खाते ती. तर मित्रांनो आटपाडीच्या बाजारात मग हे आणलेलं आम्ही बी खात बसलोय, तुम्ही बी खायला या. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट मध्ये सांगा. बाय.